तर लाडक्या तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. नोव्हेंबरचा हप्ता जर तुम्हाला एकतीस तारखेला मिळाला नसेल तर त्या संदर्भात एक महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे. समोरच्या एका मिनिटात आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, एकतीस डिसेंबरला जर तुम्हाला लाभ मिळाला नसेल तर तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर असणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुमचं जे प्रलंबित असलेलं नोव्हेंबरचं वितरण आहे ते सोमवारच्या दहा वाजतापासूनच सुरुवात होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना एकतीस डिसेंबरला हप्ता मिळाला नव्हता त्या महिलांसाठी हे पुन्हा वितरण चालू होणार आहे आणि तीन ते चार दिवस वितरण असणार आहे. त्यामुळे सोमवारी जरी तुम्हाला पैसे आले नाही तरी काळजी करू नका, दोन ते तीन दिवस अजून वितरण सुरू राहणार आहे आणि सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर या पैशाचं वितरण होणार आहे. आणि या संबंधी जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.